काय आणलं काय सांगत नाही, काय नाही येताना नुसतं नुसतं. खरंच खूप इझी काम केलेलं आहे आणि हे वापरायला पण खूप सोपं.
करायला पण नाही लागणार.
असं असं काय रशी वडती का दूध वडती होय. तर मित्रांनो, मी आलो होतो गावाला माझ्या, नाही का, जरा थोडं काम होतं. मग काम बिम केलंय. कालच्या दिवस आलो होतो, तिला माहित नाही मी आज आलोय गावाला. रानातलं थोडं काम होतं, माका वगैरे घालवायची होती. मग म्हणलं जावं जरा तिला दसका देऊ आणि मच्छी खायची लय आपली इच्छा झाली, त्यामुळे मच्छी घेतली जरा. मला दाखवतो, मच्छी घेऊन चाललंय मच्छी बनवायला भाऊ. एक तर लय दिवसात ना इच्छा झाली, मच्छीच खायची होती मला. म्हणलं आमच्या गावाकडनं फुकट आहे आपल्याला, विषय आहे, जावं जरा तिला म्हणाव एक सरप्राईज देऊ, मच्छी बनाव बाय, कुछ तो खिलाओ. देखते अभी जाके सरप्राईज होती की नहीं. चलो.
नाद
अरे बरे.
तिथनं म्हणते ते ओझं मला कोण उचलू लागायचं इतकं.
काय काय आणलं काय सांगत नाही, काय नाही येताना नुसतं नुसतं.
अरे काय अवतार केलाय थोबड अशी? हं?
असं अवतार असतं इथं.
चिकन बी आणलंय, घाल शिजून.
चिकन खाते का मासे खाते?
मास आणलेत मास.
आणलंय काय तर तेव्हा का बसून.
तुम्ही करायचं आता मास
नाही ग बाबा, आम्हाला नाही करायचं.
का? होय.
चावता येतात का?
हम्म?
चावता येतात का?
काय म्हणता?
चावता येतात का?
चावता येते का?
चावायला काय बघा, हळू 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 खायला.
कसं हळूहळू?
काय?
काटे बघ जरा, काढायचं गिळायचं.
हा काट का दात?
असं.
काढून टाकायचं.
यात पण भरून आणले सगळं खायला.
निघत नाहीये. तळ्यातलं मास आणलं ते.
काय काढलं ते का?
तळ्यातलं आमच्या
आमच्या
फुकट आहे आपल्याला. चला बनवा लवकर.
किती आहे मग?
म्हातारीची म्हणत ना
5 किलो आणले, 5 किलो.
कोण बनवणार नाही, ज्याला
5 किलो.
तिकडे काय बनवणार तिकडे आहेत गुराकडे.
खायचंय. हा,
त्याला दोन्ही आणलं का चिरून?
धुवायचे आता. मासा खायचं होतं म्हणून पुण्यावरनं आलोय बघा,
काय बी घेऊन येतात ग.
त्यासाठी स्पेशल मासा.
मी खातच नाही. मासे.
येऊ आईस्क्रीम आणली की बॉक्स आणला का आईस्क्रीमचा? 20 पीस. काय आलो तरी काहीच वाटत नाही बरी नाही हं?
काहीच नाही, आता बाद झालं.
ते आले. <laughs> हम आज से ब्लॉगिंग कर रहे हैं, हम आज से ब्लॉगिंग कर रहे हैं. है.
मग मग
येड्यावानीच करायला लागली पोरगी आल्यापासून. हा ना तीच मला तिला काय कळानाच. हा
मेरी दुनिया तुम ही हो, तुम ही
कैसा है ये बछुआ, कैसा है?
अच्छा आहे.
बहुत बढ़ गया पेट तो.
लाज वाटायला पाहिजे थोडी तरी, सगळं माझ्या हातात दिलंय.
ठेव तू तिथं ठेव. लय वाढलंय पोट. डमक्या डमक्या हान वाटतंय का तुला मला? हं?
लय लय असं एवढ्या दिवस हात सळसळतोय ना शांत बसून बसून.
कशामुळे? हं? माझा पण असा ते ए डुकरा.
कस काय अचानक रक्तन बिक्तन अंगाला लावून आणलंय सगळं.
मास जरत लागले.
छी बाई,
कर जा चल.
मला काय आणलं? आईस्क्रीम, अजून दुसरं काय?
काय तुला काय लागते?
का मला काय खाऊशी नाही वाटत.
बाय चपाती.
तेच खाते ना रोज. हा मला काय ढोकळा खाऊशी वाटतंय.
काय खायचं तुला? डोळा बनव की मग. बनव बनव.
वेळ ना, त्याला किती टाइम लागतो माहितीये का?
काय नाही लागत. एक मशीन आणली, ऑर्डर केली, त्यात लगेच होईन.
कसली
थांब तुला दाखवतो.
मागाशी जे त्या प्रोडक्ट बद्दल बोलत होते ना, हे तेच प्रोडक्ट आहे आणि मला हे पर्सनली खरंच खूप आवडलेलं आहे. हे AGARO कंपनीचं मल्टी कुक कॅटल आहे आणि हे त्यांनी Amazonवरून ऑर्डर केलेलं आहे आणि खरंच खूप छान प्रोडक्ट आहे. तर मी तुम्हाला याचे फंक्शन सांगते. याच्यात आपण पाणी, चहा, कॉफी वगैरे अनेक अशा गोष्टी बनवू शकतो. तर याच्यासोबत काय काय भेटलंय आपल्याला ते मी तुम्हाला सांगते.
बंद कर.
तर हे ह्याच्यात आपल्याला एक एग बॉईल करण्यासाठी म्हणजे अंडी उकडण्यासाठी, भाज्या उकडण्यासाठी एक स्टँड भेटलेलं आहे. तसेच ही एक ग्रिल रॅक भेटलेली आहे, त्याच्यात आपण पनीर, चिकन वगैरे सगळं ग्रिल करू शकतो. तसेच हा एक मोल्ड भेटलेला आहे, त्याच्यात आपण केक, ढोकळा, इडली असे गोष्टी बनवू शकतो. तसेच हा एक स्टीमर आहे त्याच्यासोबत, त्याच्यात आपण एका वेळेस दोन गोष्टी बनवू शकतो. खाली आपण सूप बनवू शकतो, वरती आपण मोमोज बनवू शकतो, तसेच खाली डाळ बनवू शकतो, भाज्या वरती उकडू शकतो. एका वेळेस आपण दोन गोष्टी बनवू शकतो. हे खरंच खूप इझी काम केलेलं आहे आणि हे वापरायला पण खूप सोपं आहे. मी तुम्हाला ह्या प्रोडक्टची माहिती सांगते. तर ही एक कॅटल आहे, आपल्याला ही स्टेनलेस स्टीलची कॅटल भेटलेली आहे. त्याच्यासोबत आपल्याला हे केबल कॉर्ड भेटलेले आहे ज्याच्यातून इलेक्ट्रिक सप्लाय होतं. तर या कॅटलमध्ये इथं मार्किंग पण करून दाखवलेली आहे की आपण ह्यात किती फूड बनवू शकतो, मिनिमम एवढं बनवू शकतो, मॅक्झिमम किती बनवू शकतो, हे पण याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तसेच ही कॅटल पूर्ण 360 डिग्री फिरतीये. कॅटलमध्ये सगळ्यांचा आवडीचा ढोकळा बनवून दाखवणार आहे आज, तर तुम्ही बघा आता.
तर बघू शकता तुम्ही, झालेला आहे ढोकळा. हे असा फ्लफी फ्लफी झालेला आहे, पूर्ण फुगलेला आहे आणि शिजलेला पण आहे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण भात हा शिजलेला आहे, तांदूळ अख्खा शिजलेला आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट कुकर बेसिन खाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये नाही धुवून घ्यायचा आहे, त्याला एका साईडला पाणी घेऊन मग त्याच्यानंतर ते धुवून काढायचे. आतला स्टेनलेस स्टीलचा भाग येतो आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. ते इलेक्ट्रिक असल्यामुळे डायरेक्ट पाण्याखाली धुवायचं नाही. काय काय आणलंय बघू. हो का, खजूर, सगळं स्वतःच्या चिकना मटणाच्या मसाल्यासहित सगळं घेऊन आले ते.
मग आपल्याला जे मसाला लागतो ते लागतो का? हे आणलंय ड्रायफ्रुट्स खायला, कळलं का? डॉक्टरने ड्रायफ्रुट्स खायला लावली. आंबे आणले तिकडे. अजून का पाहिजे? का पाहिजे अजून? हा
होय, काय पाहिजे अजून?
हा रे मासे.
मासे शिरलं भूत अंगात, शिरलं भूत अंगात लगेचच येडा.
पाटील आले पाटील.
पाटलांना अजून पाणी विचारायचंय.
नात करते काय? दोन कापल्यात, तीन अजून सोडायचे.
हा हा, एवढंच करायचं ब्लॉग मध्ये.
म्हणजे
तेच की ठेवू काय?
काहीच आइसक्रीम खाते खाते हमारे मासे बनाने की जरूरत की है इसने.
जरूरत.
अरे कधी व्हायची, होत्यात का नाही मासे? तिकडे मम्मी एकटीच चालू आहे.
माशा टाका ते कोण होईन मिक्स. वेनेला वेनेला फिश होय. कस काय?
कसं काय?
कस काय?
नाटक या.
20 दिवसाचा एका दिवसात संपून टाक, आहे का नाही? बॉक्सच संपून टाक. किती दिवसात संपून?
2 दिवस लय झाले.
होय. सकाळी जेवायचं नाही, ह्याच्यापासून स्टार्टअप करायचा.
रोज आईस्क्रीम आहे सकाळ, संध्याकाळ, दुपार.
हा ना, बस लवकर कर, चल.
दुसरं मासा.
हो तिकडे
गेलं बाहेर पडायचं.
नेलं कुत्र्यानी, हा? मांजराने कुत्र्यानी. कसा डिश <laughs> ते काय आहे?
मसाला बनवलाय काय माशाचा असला?
तो
खाऊन बघ हे, भारी टेस्टी आहे, लय भारी बनवलं ते.
नको ए पोरा.
काय
अरे खा. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. होय.
ओरले
काय होईल? अरे एका झटक्यात मरशील तू.
प्रमोशन करू दे.
त्याला काय होतंय?
प्रोडक्ट नाही तुझी मला पैसे बी द्यायचे नाही.
कशाला दाखवलंय असं?
अरे त्यांना काय, ते बघणार आहे, त्यांना मराठीच कळत नाही. कसा आहे मासा? कसा आहे?
मस्त झालं.
मस्त आहे ना? एक नंबर आहे.
मसाला फ्राय,
मसाला फ्राय, इथं ह्याचं काय रस्सा, ह्यो रस्सा, ह्यो मसाला आणि ह्यो फ्राय.
रसा.
नाद करायचं नाही, सगळं चांगलं आहे.
कुठलं चांगलं झालं? एक पीस घ्या राजू, घ्या घ्या, एक घ्या, एक घ्या, चांगलं झालं एक.
नको, नाही चांगलं.
अहो घ्या एक, एक घ्या तर घे, एक घे, एवढा घ्या.
नको नको नको.
अहो घ्या घ्या, लास्ट आहे.
टाक मग दुसरा, पण ते कोणाला खायचा?
घ्या घ्या, तुम्हाला केलंय.
वाया जाईन ते.
खाऊन टाका.
चांगलं नाही झालं तरी एक सोडून दोन दोन ताटात घेतलेत की.
अजून आहे का फ्राय?
होय.
मसाला आहे हो. फ्राय एक पाहिजे होता.
तेच की.
चांगलं नाही झालं म्हणते, अजून मागते.
वाय फिया जाईन बघा. किंडर जॉय घेतलेलं आहे, आईस्क्रीम घेतलेली आहे मित्रांनो. काहीच केला है मैंने, देखो किसको क्या खाना था.
हिला काय आणलं इकडे?
काय तर म्हणत होती उल्लू बनाया. काय उल्लू बनवलं?
काय मग?
तू म्हणली की उल्लू बनाया.
अरे काय?
फोन ठेवला.
हे उल्लू आहे, एक नंबर का उल्लू आहे.
अरे उल्लू का पट्टा है.
हा ना, हे देखिए.
हो, तुला काय आणलंय?
काय दाखव दाखव.
तिला
बड़ा हरामी हो बेटा.
नाही, तुला आणले.
दे माझे दोन्ही. तुला सहा सांगितलेले तर दोनच आणले.
तिचे का नाही बा? मग त्या दात दोन पाडल्यावर काय करायचं? सहा.
हो, एवढी आईस्क्रीम आणलीये खाली.
ए तिला दे एक.
दाखव.
आईस्क्रीम
हा हा, आईस्क्रीम भी लाया हमने. दाखव दाखव दाखव.
थंड आहे, थंड.
अंदर.
चल राहू दे, झालं काम आपलं.
लगेच नको खाऊ ग, परत खायचं की.
हो हो. कसं आहे?
उकड एक नंबर.
ए बुकाड,
काय उकड. चला
हिला जा म्हशी धारा काढायला लाव. ए बरे, दूध काढ जा.
जा, एकटीच मावशी धारा काढती.
Thank you बिंक्यू का आहे का ना मला? हा, अरे काय आता नेक्स्ट टाइम आणणारच ना मी तुला.
नको आणू.
नको आणू? दे इकडं माझ, दे इकडं. माकडा
तू दे.
तूच आहे बंदरिया. ए बंदरिया, बंदरिया, दूध निकालो, जाओ उधर.
तू निकालना तो फिर हम क्यों निकाले?
चल उधर दूध निकालने को. वो भैंस का, म्हशीचं दूध काढायचे आपल्याला. चल.
तुझं पहिले.
तुझा तुला शिकवतो ना, चल. येतं का तुला? नाही.
येतो मी सकाळ काढायला.
चल बरं, याला घेऊन चल बरं, दूध काढाय इथं म्हणते मला.
येत्या दिला सगळं शिकली एका दिवसात ती. हा ना ग.
होय, काय करावं लागतंय?
असं असं करायला पण नाही लागणार.
असं असं काय रस्सी वडती का दूध वडती? होय,
दूध वडती दूध.
वड बरं, येतंय का बघ बरं तुला.
तुला खाणे तुला
घालू दे का एक लात टिरीवर. होय, ते ओ इंग्लिश मीडियम में नहीं सिखाते हो <laughs> तुम?
कुठं टेरी काय असतं पण टेरी का व्हेरी टेरी का व्हेरी.
इंग्लिश मीडियम के बच्चे है ना.
वेरी वेरी. तिला मगाशी खेळताना तो रियांश म्हणतोय लय चाबरी आहे पोरगी.
<laughs> पुण्याची हाय पोरगी, लय चाबरी हाय.
ती म्हणती चाबडी म्हणजे चाबडी म्हणजे काय, चाबडी म्हणजे काय?
होय, <laughs> इंग्लिश मीडियमची कार्टी काय माहित नाही ह्यांना.
रियांशीला बरं झालं कोंबड्यांनी चावलं.
<laughs>
कोंबडीच माग लागलेली त्याच्या पायाला, कोंबडीच चावली. पिलाच्या कोंबडीच्या तिथं गेलता, ती कोंबडी माग
हा का?
कोंबडीला असं हात लावलं ती.
लागली.
अरे चावलं.
हिला बाईला बसवायचं का म्हशीवर या?
म्हशी म्हशी.
अरे बंद कर के डोळ्यावर कशाला मारतो?
हा?
करा म्हणायचं.
म्हशीवर बसवायचं या.
दादा आहे तो.
दाजी नाही, दादा दादा दादाच करते ती.
दाज म्हणायचं.
तुमच्याकडे आहे घरी असली म्हैस?
संगे हे फेके.
ये खाने का इधर को?
तेरे को नहीं, इसको खाना है.
अभी रात को वही खाना खाने का अभी आपने को.
और घर पे गया है,
हाँ?
घर पे गया हूँ.
कौन गए?
उसका बर्थडे था 6 तारीख को.
हाँ, तुम्हारे दोस्तों को लेके जाओ स्कूल में.
दोस्त का बर्थडे नहीं है.
<laughs>
अरे दोस्तों को दोस्तों को भी.
इधर इधर के दोस्तों को, इधर अभी ये दोस्त है.
अरे बच्चा इसको होने वाला है ना, तो फिर उसका पेट क्यों फूला है?
नहीं, बच्चा. <laughs>
वो उसका पेट ही वैसा ही.
आय क्या मोटी है क्या वो?
बच्चा तो इसको भी होने वाला है.
मोटी मोटी वो
ए ए बच्चे,
मोटी भैंस.
बड़ा दूध देती है.
ए परे, इसको ही बच्चा होने वाला है.
पता है उसको.
सबको बच्चा होने वाला है.
हाँ.
क्या होगा?
<laughs>
इसको 3 महीने में होने वाले, इसको 2 महीने में होने वाला है.
बघ कस काय सांगते. करेक्ट. क्या होने वाला है? लड़का लड़की होने वाला है.
अरे वही तो चल रहा है मेरा, वही तो चल रहा है मेरा.
हाँ,
चल रहा है उसका दिमाग, दिमाग में चल रहा है.
क्या <laughs> तुमको खेलने को क्या चाहिए? लड़की चाहिए लड़का चाहिए?
भैया.
लड़की,
लड़की.
भैया चाहिए भैया.
क्योंकि 8 दिन लड़के ना पोटी नहीं करते. 8 दिन.
<laughs>
वैसे हमारे घर में एक लड़का आया है, लोगा में.
कौन है?